आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
त्यामध्ये बियाणे उद्योग मोठी भूमिका बजावू शकतो, असे मत शिवराजसिंह चौहान यांनी व्यक्त केले. भारताचा बियाणे उद्योग वार्षिक अंदाजे चाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयांची उलाढाल करत आहे. बियाणे निर्माती निर्मितीमध्ये आपला पाचवा क्रमांक असून बियाणे व्यवसाय वृद्धीमध्ये येत्या काळात बियाणे उद्योगाला फार मोठी संधी दिसत असल्याचे सीड असोसिएशन ऑफ इंडियाचे प्रमुख अजय राणा यांनी सांगितले. भारतातल्या बियाणे उद्योगासह संपूर्ण आशियातल्या बियाणे उद्योगासाठी ही परिषद महत्त्वाची आहे. या परिषदेत चाळीसपेक्षा जास्त देशातल्या प्रतिनिधींनी सहभाग नोंदवला. या काँग्रेसमध्ये चाळीस देशातल्या बियाणे कंपन्यांनी आपले स्टॉल्स लावले आहेत. हे स्टॉल्स काँग्रेसमधील मोठे आकर्षण ठरले आहे. वेगवेगळ्या देशातले तज्ज्ञ वेगवेगळ्या देशातल्या पिकांच्या बियांची माहिती घेत आहेत. त्याचबरोबर बियाणे उद्योजकांमध्ये व्यापार करार देखील होत आहेत. या परिषदेचे आयोजन ए पी एस ए आणि National Seed Association of India या संस्थांनी संयुक्तपणे केले आहे. यापूर्वी ही महापरिषद Chiang Mai, Delhi, Hyderabad, Kuala Lumpur, Bangkok, Shanghai, Goa, Bali, Brisbane, Jakarta, Manila, Ho Chi Minh City, Seoul, Kobe आणि मकाऊ यासारख्या आशियातील विविध शहरांमध्ये पार पडली आहे. ए एस ई दोन हजार पंचवीसच्या तयारीचे समन्वय कोर एन ओ सीच्या प्रतिनिधीमार्फत केले जात आहे. यामध्ये M Prabhakar Rao, chair, A S E दोन हजार पंचवीस व पं अध्यक्ष N S A I, Ajay Rana, co chair, A S E दोन हजार पंचवीस व अध्यक्ष F S I I, Vaibhav Koshik Kashikar, convener, A S E दोन हजार पंचवीस व कोषाध्यक्ष एन एस ए आय आणि राजवीर साठी, उपाध्यक्ष एफ एस आय आय यांचा समावेश आहे. त्यांच्या समन्वयामुळे हे अधिवेशन उद्योग सहकार्य, ज्ञान विनिमय आणि जागतिक सहभागितेचे नवे मानदंड प्रस्थापित करण्याच्या दिशेने पुढे जात आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.
Maharashtra News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.